यावर्षी लोकसभेच्या निवडणुका केव्हाही होण्याची शक्यता असताना मार्चमध्ये निवडणुका होणार असल्याची चर्चा सुरू आहे. भाजपची रणनीती ठरली असून सगळ्याच पक्षांनी चांगली तयारी केली आहे. मोट बांधणीसाठी शिंदे मैदानात उतरले आहेत. राष्ट्रवादीच्या अर्थात शरद पवार गटाने देखील पदाधिकाऱ्यांचे मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून अद्यापही चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचितला घेण्यावरून चर्चा आणि वाद दोन्ही सुरू आहे आणि महायुतीमध्ये मात्र खासदारांसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी गत झाली आहे. प्रत्येक खासदाराचं गणित जुळवण्याच्या नादात कोणा एका पक्षाला किंवा खासदाराला कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. इतकंच नव्हे तर ज्यांच्या विरोधात कधी काही ते खासदार लढले होते तेच आता एका युतीत आल्याने गोची निर्माण झाली आहे. आता ते खासदार नेमके कोण आहेत, यावर नेमका काय तोडगा काढला जातोय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुतीमध्ये सध्या तीन पक्ष आहेत. आधी शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि त्यानंतर वर्षभरातच अजित पवारांनी देखील बंड करून महायुतीमध्ये प्रवेश केला. आता विधानसभा आणि लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. सगळ्याच नेत्यांना आमदारकी खासदारकी लढवण्याची इच्छा आहे, मात्र ते काही शक्य होणार नाही आहे. अद्यापही काही नेते मंत्रिपदासाठी डोळे लावून बसले असताना जर आता निवडणुकीचं बिगुल वाजलं तर काय होतं हे पाहावं लागणार आहे. अशातच दोन हजार एकोणीस मध्ये जे नेते एकमेकांविरोधात निवडणुकीला उभे राहिले होते, म्हणजेच लोकसभेच्या खासदारकीच्या निवडणुकीला एकत्र उभे राहिले होते, तेच आता एकत्र आले. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा महायुतीमध्ये वाढण्याची शक्यता आहे. सगळ्यात अटीतटीची आणि महत्त्वाची जागा ठरते ती म्हणजे अहमदनगरची. अहमदनगरमध्ये दोन हजार एकोणीस साली भाजपचे सुजय विखे पाटील यांच्या विरोधात संग्राम जगताप उभे राहिले होते. आता ते अजित पवार गटात आहेत. मग आता नेमकं कोण कॉम्प्रोमाइज करणार? तसंच आमदार निलेश लंके हे सध्या अजित पवार गटात आहेत. ते जर शरद पवार गटात गेले तर त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाईल असं निश्चित मानलं जाते. तसंच कर्जत जामखेडचे भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी देखील खासदारकीला उभं राहण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि शिंदे विरुद्ध विखे संघर्ष हा तर सर्वश्रुत आहे. दुसरी जागा म्हणजे कोल्हापूरची. दोन हजार एकोणीस साली संजय मंडलिक जे आता शिंदे गटात आहेत, शिवाय त्यांनी आता भाजपमध्ये असणाऱ्या आणि त्यावेळी राष्ट्रवादीमधल्या धनंजय महाडिक यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. आता तिथला उमेदवार कोण असेल, कारण दोघंही सध्या महायुतीमध्ये आहेत. दुसरीकडे अजित पवार गटातील नेते हसन मुश्रीफ यांनी पक्षाने उमेदवारी दिल्यास कोल्हापूरची निवडणूक लढवायची तयारी असल्याचं सांगितलंय. त्यामुळे इकडचा तिढा देखील वाढणार आहे. तिसरी जागा म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ.
त्यावेळी शिवसेनेत असणारे आणि आता शिंदे गटात विलीन झालेले नेते खासदार श्रीरंग बारणे यांनी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. आता दोघेही एकाच कुटुंबात अर्थात एकाच युतीत आहेत. मग नेमकी संधी कोणाला? तसेच भाजपचे माजी राज्यमंत्री, मावळचे माजी आमदार बाळा भेगडे यांचे भावी खासदार म्हणून उर्से टोल नाक्यावर फलक देखील झळकलेत. त्यांनी देखील ही खासदारकीची निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. आता हे तिघे मावळमध्ये इच्छुक आहेत. चौथी जागा म्हणजे नाशिकची. नाशिक हा लोकसभा राजकारणाचा महत्त्वाचा मतदारसंघ समजला जातो. नाशिकमध्ये गतवर्षी समीर भुजबळ जे आता अजित पवार गटात आहेत त्यांचा शिवसेनेतील अर्थात शिंदे गटातील हेमंत गोडसे यांनी पराभव केला होता. दोघे एकमेकांविरोधात उभे होते. आता दोघेही युतीमध्ये आहेत. या दोघांपैकी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी कोणाची लॉटरी लागते आणि कोणाला खासदारकीला मुकावं लागू शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. याशिवाय कल्याण, शिरूर, अमरावती यावरून देखील एकाच पक्षातील नेत्यांची चर्चा सुरू आहे. सगळ्यांनाच खासदारकीची निवडणूक लढवायची आहे. दबाव, राजकारण याचं कारण सांगून शिवसेना आणि राष्ट्रवादी सोयीस्कररित्या भाजपसोबत सत्तेत सामील झाली असली तरी सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं गणित योग्यरित्या सगळ्याच पक्षाला हाताळावं लागणार आहे, अन्यथा नेत्यांची नाराजगी ओढून घ्यावी लागेल. तर काही नेते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता काही काळापासून एकमेकांविरोधात उमेदवार देणारे पक्षांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन कसं होतंय याकडे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. आता या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.